शेवटी सईच बोलते, ते तुम्ही मला आता. तिच्या तोंडातून शब्दच निघत नव्हते. न राहून विराटच बोलतो, हेच ना की मी तुला मगाशी किस केले कारण तुला हिकप्स लागल्या होत्या आणि त्या लवकर बंद करायचा हा एकमेव मार्ग आहे म्हणून मी तुला किस केले. त्याचं बोलणं ऐकून तिने लाजून खाली पाहिले. तिच्या वागण्याचं त्याला हसू येत होते. ती स्वतःला सावरते आणि इकडे तिकडे पाहत, ते सकाळी मी उठले तेव्हा तुम्ही जागे होतात? तो हसून हो म्हणतो आणि सई अजूनच लाजते. ती पुन्हा खाली पाहत विराटला सॉरी म्हणते. विराट हसून, ठीक आहे गं. ते बोलल्यामुळे त्यांचं जेवण राहिले होतं. ते दोघं जेवण करतात. सई त्याच्याशी काहीही बोलत नाही. तिला अवघडल्यासारखं वाटत असल्यामुळे ती खाली पाहत जेवण करत असते. सईचं होतं तशी ती काहीही न बोलता निघून जाते. विराट मात्र तिच्या वागण्यावर हसत असतो. असंच त्यांचा दिवस निघून जातो आणि ते दोघं ऑफिस सुटल्यानंतर सोबतच घरी जातात. घरी आल्यावर फ्रेश होतात. ती पुन्हा हॉट वॉटर बॅग आणून देते आणि त्याला मदत करत असते. नेमके तेव्हाच माधवी तिथे येते आणि सई गोंधळून ती बॅग विराटच्या हातात देते. ते तुम्हाला खाली जेवायला बोलवले आहे. एवढं बोलून हसत खाली निघून जाते. काही वेळाने ते दोघं पण खाली येतात आणि जेवायला बसतात. सगळे जेवण करण्यात एवढे व्यस्त होते मात्र माधवीचे लक्ष विराट आणि सईकडे होते आणि न राहून तिने विराटला विचारले, काय रे दादा, तू अशी तिरपी मान करून का जेवण करतोय? तिचं बोलणं ऐकून तो सगळ्यांवरून एक नजर फिरवतो तर सगळे त्याच्याकडेच पाहत असतात. त्यानंतर तो माधवीकडे नजर फिरवतो आणि बोलायला लागतो, अगं ते रात्री झोपमध्ये एका कुशीवर झोपलो होतो तर मान जवळ आणि शोल्डरला थोडं सूज आली आहे. ओ अच्छा, माधवी म्हणते आणि सईकडे पाहत, भाई कारण दुसरं काही नाही ना? तसे सई आणि विराट एकमेकांकडे पाहतात आणि त्यांची नजरानजर झाल्यानंतर सई लाजून खाली पाहते. माधवीचे लक्ष मात्र त्यांच्या दोघांकडेच असते आणि तिला आता त्या दोघांची मस्करी घ्यायची इच्छा होते. भाई एक कुशीवर झोपला होता म्हणजे वहिनी जवळ असेल ना तुझ्या? माधवी असं बोलताच विराटला जोराचा ठसका लागतो. विराटची आई त्याच्याकडे पाहत. विराट हळू बाळा, थोडं पाणी पी, बरं वाटेल आणि वर बघ. सईची पण तशीच काहीशी अवस्था असते. तिला वाटत होतं आताच इथून पळून जावं पण बिचारीचा नाईलाज होता म्हणून ती शांत बसली होती. वर बघायची पण तिच्याकडे हिंमत नव्हती. विराट शांत होताच माधवीकडे रागाने पाहत असतो, भाई असा नको बघूस, मी काय चुकीचे बोलले का? माधवी जे काही बोलून गेली होती त्यामुळे विराट आणि सईला ऑकवर्ड वाटत होतं. ते दोघं खाली मान घालून गालातल्या गालात हसत होते. त्या दोघांना तसे बघून बाकी घरातील सगळ्यांना पण आनंद होतो. पण या सगळ्यात एका व्यक्तीच्या चेहऱ्यावर वेगळेच भाव होते आणि ती व्यक्ती म्हणजे विराटची आई. ते सगळे गप्पा मारत जेवण करतात. जेवण झाल्यानंतर माधवीला आईस्क्रीम खायचा असतो म्हणून ती तुषारला घेऊन जाते आणि सगळ्यांसाठी आईस्क्रीम घेऊन येते. ते सगळे मिळून आईस्क्रीम खात असतात. कधी खाली न बसणारा विराट आज खाली बसला होता. माधवीने त्याला पण आईस्क्रीम दिला पण त्याला खायचा नव्हता म्हणून त्याने सईला दिला कारण त्याला माहिती होतं सईला आईस्क्रीम किती आवडतो ते. आता पण माधवी त्या दोघांकडे बघून गालातल्या गालात हसत असते. पण विराटच्या आईचा मात्र जळफळाट होत होता.
त्यांच्या आईस्क्रीम खात गप्पा सुरू असतात. काही वेळाने एक एक करून रूममध्ये जायला निघतात. विराट माधवीचा हात पकडतो. काय गं तुला दुसऱ्यांना चिडवायला मजा येते ना? तुला आता सोडणार नाही मी. भाई प्लीज सोड रे, माझा हात दुखतोय आणि उगाच पुन्हा माझ्यामुळे तुझी मान दुखेल त्यापेक्षा सोड मला. हो का, बहाणे चांगले बनवता येतात तुला. सॉरी सॉरी भाई, यापुढे नाही चिडवणार तुला. प्लीज सोड. विराट पण हसत तिचा हात सोडतो. ती त्याला जीभ दाखवून पळून जाते. विराट हसत रूममध्ये येतो. तो पाहतो तर सई आधीच झोपलेली होती. तो पण फ्रेश होतो आणि बेडवर आडवा होतो. त्याला वाटत होतं सई झोपली असेल म्हणून. पण सई जागी असते आणि आता या क्षणाला दोघांच्या मनात एकच विचार सुरू असतो ते म्हणजे दुपारी नकळत विराटने सईच्या ओठांवर त्याचे ओठ टेकवले होते. दोघं एकमेकांचा विचार करत होते. आज त्यांच्या विचारात फक्त सई आणि विराट होते, नाही की कार्तिक आणि राखी. हे दोघं एकमेकांच्या विचारात गुंग होते आणि तिकडे मात्र विराटच्या आईच्या डोक्यात भलते सलते विचार येत होते. त्यांना खरं तर सई विराटच्या आयुष्यात नको होती आणि त्यांच्या डोक्यात काहीतरी प्लॅन पण होते की ज्याने सईला त्रास होईल आणि ती कंटाळून विराट आणि हे घर सोडून निघून जाईल. त्या सईचा विचार करत झोपून जातात. रात्री अचानक विराटला जाग येते आणि तो पाहतो तर आज पण सई त्याला मिठी मारून झोपलेली होती आणि नकळत का होईना तिचं मिठीत येणे विराटला आवडले होते. त्याने पण त्याची मिठी घट्ट केली आहे आणि तिला जवळ घेऊन झोपायचा प्रयत्न करू लागला. पण काही केल्या त्याला झोप येत नव्हती. पण त्याच्या मिठीत होती म्हणून तो खूप हॅपी होता आणि त्याला ऑफिसमधील गोष्ट आठवली. त्याने क्षण त्याला आठवला आणि त्याच्या चेहऱ्यावर गोड स्माईल आली. तो ते बऱ्याच वेळा आठवत झोपून गेला. सकाळी सकाळी विराटला जाग आली. सई अजून पण त्याला मिठी मारून झोपली होती. त्याने तिला हळूच बाजूला केले आणि तिच्या अंगावर नीट ब्लँकेट टाकून तो फ्रेश व्हायला निघून गेल्यानंतर त्याचं वर्कआउट करायला निघून गेला. तो गेल्यानंतर सईला जाग आली. तिने बेडवरून नजर फिरवली तर ती विराटच्या साईडला येऊन झोपली होती. ती पटकन उठून रात्री पुन्हा यांना मिठी मारून तर नाही ना झोपलीस? ती तिच्या डोक्याला ताण देऊन आठवण्याचा प्रयत्न करत होती. पण काही आठवत नव्हतं. शेवटी तिने तिचे विचार झटकले आणि ती पण फ्रेश व्हायला निघून गेली. तिच्या नेहमीच्या सवयीप्रमाणे तिने प्राणायाम करायला सुरुवात केली. तिचं झालं आणि ती फ्रेश होऊन खाली आली. इकडे विराटचे पण वर्कआउट झाल्यानंतर तो पण त्याचा आवरायला गेला आणि फ्रेश होऊन खाली आला. खरं तर आज त्यांना सुट्टी होती म्हणून बाकी घरातील पण निवांत झोपले होते. पण सईला लवकर उठायची सवय असल्यामुळे ती सगळ्यांसाठी नाश्ता बनवत होती. तशी सुगरण आहे आपली सई. काही वेळाने एक एक करून नाश्ता करायला आले आणि पोट भरून नाश्ता केला. त्यानंतर हॉलमध्ये गप्पा मारत बसले. तोच विराटचा फोन वाजला. त्याच्या कॉलेजच्या मित्रांचा फोन होता. बऱ्याच दिवसानंतर केल्यामुळे तो बराच वेळ गप्पा मारत होता. बराच वेळ बोलून नंतर तो फोन ठेवतो. आज घरातील सगळ्यांचे प्लॅन ठरले होते. विराट आणि सईचं अजून काहीही ठरलेलं नव्हतं.
आज प्रत्येकजण आपल्या बायकोला घेऊन बाहेर जाणार होते आणि माधवी तिच्या कॉलेजच्या फ्रेंड्ससोबत जाणार होती. आजी आजोबा विराटला विचारतात, विराट घरातील सगळ्यांचे प्लॅन ठरले आहेत, तू काही ठरवले आहे का? विराट गोंधळून, कशाबद्दल? अरे कशाबद्दल काय, हे सगळे आपल्या बायकोला घेऊन फिरायला जाणार आहेत. तू काही ठरवले आहे का सईला कुठे घेऊन जाणार आहे ते? नाही, मी असे काहीही ठरवले नाहीये आणि मला असं वाटतं की तिने नुकतेच ऑफिस जॉईन केले आहे आणि आज आठवड्याची तिची पहिली सुट्टी आहे तर तिच्या पद्धतीने एन्जॉय करू दे. त्याचं बोलणं ऐकून आजी आजोबा हसत, चला बायकोचा विचार करतोय आमचा नातू, चांगली गोष्ट आहे. माधवीला पुन्हा विराटला चिडवायचा चान्स मिळतो. आजी आजोबा बघितले का बायकोची किती काळजी आहे भाईला. ती बोलताच विराट तिला फटका मारतो. भाई काय हे, लागलं ना मला? ती हात चोळत म्हणते, तुला असंच पाहिजे. आता पुढे अजून एक शब्द बोललीस ना की बघ पाठीवरती धपाटा मिळेल. ए भाई नाही हं, मग शांत बस. हो हो बसते शांत. आजी आजोबा पुन्हा विराटकडे पाहत, विराट घेऊन जा रे सईला पण बाहेर, तिला पण बरं वाटेल. बरं बरं थांबा, तुम्ही एवढे सगळे मला फोर्स करताय त्यापेक्षा तिलाच विचारा, ती पण इथेच बसली आहे ना. विराटचे बोलणे ऐकून सई गोंधळून सगळ्यांकडे पाहते आणि तिचा गोंधळलेला चेहरा बघून सगळे हसायला लागतात. विराट सईकडे पाहून बोलणार तोच सई म्हणते, ते तुम्ही आज तुमच्या फ्रेंड्सला भेटायला जाणार होता ना, तुम्ही जा, मला माझी स्वतःची काही कामं करायची आहेत. आज सुट्टी आहे तर मी ते काम कंप्लीट करते. तिचं बोलणं ऐकून आजी आजोबा, माधवी, तुषार आणि सोनल मनातच डोक्याला हात मारून घेता. घ्या, हिला काय विचारणार होते आणि ही काय सांगते. आता ती स्वतः नाही म्हणते म्हणजे बाकी पण तिला फोर्स करणार नव्हते. बरं चला, ती नाही म्हणतेय, मला माझ्या फ्रेंड्सला भेटायला जायचं आहे, मी जातो. एवढं बोलून विराट निघून गेला. बाकी सगळे पण एक एक करून आपापले काम करायला निघून गेले. सई पण त्यांच्या रूममध्ये येऊन रूम आवरत होती, म्हणजे तिचे कपाट आवरत होती आणि एकटी असल्यामुळे गाणे पण गुणगुणत होती. तोच दरवाजावर टकटक आवाज येतो. ती पाहते तर विराटची आई असतात. काकू तुम्ही या ना. त्या आत येतात. कामात आहेस का? नाही बोला ना. ते मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. हो बोला ना, काय बोलायचं आहे? त्या जातात आणि दरवाजा बंद करतात. सईला वेगळे वाटते पण ती जास्त विचार नाही करत. सई मी तुला जे काही सांगेल कदाचित ते तुला वेगळे वाटेल आणि वाईटही वाटेल, पण प्लीज वाईट वाटून घेऊ नकोस. मी जे काही सांगेल ते ऐकून घे, मगच काय ते विचार कर. आणि मी तुला काहीही वाईट सांगणार नाहीये. मला विराटची काळजी वाटत आहे म्हणून मी तुला सांगणार आहे. काकू काही झालंय का? सई तुला कदाचित माहिती नसेल, जेव्हा तुझे आणि तुषारचे लग्न ठरले होते तेव्हा तुमच्या दोघांच्या पत्रिका जोडल्या होत्या म्हणून तुमचे लग्न होणार होते. पण अचानक तुषार निघून गेला आणि तुझे आणि विराटचे लग्न झाले. पण जेव्हा तुमच्या लग्नानंतर मी तुमच्या दोघांच्या पत्रिका पाहिल्या तर त्या अजिबात जुळत नाहीये. ते म्हणजे बघ, तुमचे लग्न झाल्यानंतर विराटला पायाला लागले होते. असेच त्याच्या बाबतीत होत राहणार आहेत. म्हणजे कधी त्याच्यावर संकट येतील माहिती नाही. हे ऐकत असताना सई आतून तुटली होती थोडाफार का होईना, पण काकूंच्या बोलण्याचा अंदाज तिला आला होता.
आणि एक आई म्हणून तिला आता त्या त्याच्या जागेवरती योग्य दिसत होत्या. आई तिच्याकडे पाहत, माझ्या बोलण्याचं वाईट नको वाटून घेऊ, पण माझं माझ्या विराटवर खूप प्रेम आहे गं आणि त्याला जर काही झाले तर मी सहन नाही करू शकणार. तुला कळतंय ना मला काय बोलायचं आहे ते? त्या सईकडे पाहत बोलतात. पण सई तिच्या विचारात गुंग असते. सई, मला फक्त एवढेच वाटते की तू विराटपासून लांब राहावे आणि असे करत त्याच्या आयुष्यातून आणि त्यात बोलायच्या थांबतात. एक आई म्हणून त्याची काळजी करणं साहजिक होतं. सई भानावर येते. तिचे गालावर ओघळणारे अश्रू पुसते आणि काकूकडे पाहत, तुम्ही जे काही सांगितले ते यांचा विचार करून सांगितले. तुम्ही काळजी करू नका. माझ्यामुळे यांना कुठलाही त्रास होणार नाही आणि लवकरच मी त्यांच्या आयुष्यातून निघून जाईल. तिचं बोलणं ऐकून आई तिच्या जवळ येतात आणि तिचा हात हातात घेत, खरंच किती लवकर समजून घेतलेस तू सई. तुझ्याबद्दल माझ्या मनात कुठल्याच प्रकारचा राग नाहीये, पण एक आई म्हणून मी विराटचा विचार करून तुझ्याशी हे सगळं शेअर केले. आणि अजून एक, मी तुला या बंधनातून पण मोकळी करेल. हे बोलताच सईने गोंधळून त्यांच्याकडे पाहिले. ते म्हणजे माझं एका वकिलासोबत बोलणं झाले आहे. वकील हे नाव ऐकताच सई जे समजायचं ते समजून गेली. आता ती पूर्ण शॉकमध्ये होती. तिने कधीच असा विचार केला नव्हता की लग्नानंतर पण तिच्या आयुष्यात एवढे संकट येणार म्हणून. विराटच्या आई एकट्याच बडबड करत होत्या आणि सई मात्र शॉक लागल्यासारखी उभी होती. आणि अजून एक सई, मी तुझ्याशी या बाबतीत बोलले ते अजून तरी कुणाला सांगणार नाहीये, कळतंय ना तुला? एवढं बोलून त्या निघून गेल्या आणि सई तिथेच खाली बसली आणि रडायला लागली. तिला तर काहीच कळत नव्हते काय करावे म्हणून. ती वेड्यासारखी रडत होती. जेव्हा जेव्हा विराट मिसेस सई विराट भोसले असं म्हणायचा तो आवाज तिच्या कानात घुमत होता. तिचे अश्रू थांबायचे पण नाव घेत नव्हते. वेड्यासारखी रडत होती ती. तिला खूप वाईट वाटत होतं. मान्य आहे त्या दोघांचे लग्न नकळत झाले होते. आणि आता ते दोघं पण त्यातून सावरले होते. दुसरं काही नाही पण मैत्रीचा हात पुढे केला होता त्यांनी आणि त्यांचा तो निर्णय दोघांना पण आवडला होता. मित्र म्हणून ते दोघं एकमेकांची काळजी घेत होते. खूप हॅपी होते ते दोघं आणि त्या दोघांची मैत्री बघून बाकी घरातील पण सगळे हॅपी होते. पण विराटच्या आईने असं अचानक मध्येच बॉम्ब टाकल्यामुळे सगळं काही विस्कळीत होणार होते. सई तर अजून पण रडत असते. ती स्वतःला सावरते आणि वॉशरूममध्ये जाते आणि आरशासमोर उभं राहून स्वतःला प्रश्न विचारत असते. असं सगळं माझ्या बाबतीत का होते? प्रेम ही गोष्ट माझ्या आयुष्यात लिहिलीच नाहीये का? थोडं प्रेम मिळायला सुरुवात झाली की असे प्रॉब्लेम मध्ये येत असतात. देवा, एवढी वाईट आहे का मी? ती रडत रडत बोलत असते. बराच वेळ ती रडत असते. तिच्या लक्षात येताच ती चेहऱ्यावर पाणी मारते आणि बाहेर येते. तिला घरात दुसऱ्यांना दाखवून द्यायचे नव्हते की ती किती दुःखात आहे म्हणून. ती तयारी करते आणि गॅलरीमध्ये जाऊन बसते. निळ्याशार आकाशाकडे पाहत असते. देवा, माझ्या आयुष्यात तू दुःखच लिहिली आहेस का? तर थोडं पण सुख का म्हणून अनुभवायला देतोस? तू ना माझ्या आयुष्यात सुख मला अनुभवता येईल असं काहीही करत नको जाऊस. नंतर असल्या गोष्टी ऐकून वाईट वाटते. त्यापेक्षा सुख नाही अनुभवता आले तरी चालेल. एक वेळेला दुःख पचवून घेता येईल.
पण जे क्षण सुखात घालवले त्या व्यक्तीबद्दल नंतर दुःख पचवण्यासाठी जो त्रास काय असतो तो आता मला कळत आहे आणि कदाचित पुढे पण कळेल. ती अश्रू पुसते आणि एक दीर्घ श्वास घेत, आता रडून झाले, आता अजिबात रडायचं नाही. जेवढा आनंद तुझ्या आयुष्यात लिहिला आहे तो घ्यायचा, मग नंतर दुःख झेलण्यासाठी तयार राहायचं. आणि आता रडून काहीही उपयोग होणार नाहीये. रडून रडून तब्येत खराब करण्यापेक्षा शांत राहिलेलं बरं. ती गॅलरीमध्ये चेअरला टेकून बसली विचार करत. कधी तिचा डोळा लागला तिला कळलं नाही. इकडे विराट पण त्याच्या कॉलेजच्या फ्रेंड्सला भेटायला आला होता. जवळजवळ आठ ते नऊ वर्षांनी ते भेटत होते. एकमेकांना भेटून खूप हॅपी होते. काही वेळ गप्पा मारतात आणि त्यानंतर घरी जायला निघतात. आज खूप वर्षानंतर मित्रांना भेटून विराट खूप हॅपी होता. तो काही वेळाने घरी पोहोचतो. घरातील बाकी सगळे पण बाहेर गेल्यामुळे त्याला समोर कोणीही दिसत नाही. तो रूममध्ये येतो पण रूममध्ये त्याला सई दिसत नाही. ती गॅलरीमध्ये असेल कदाचित आणि तिकडे जायला निघतो. ती चेअरवर झोपलेली त्याला दिसते. झोपमध्ये पण ती खूप क्यूट दिसत होती. तो तिला काही वेळ तिच्या निरागस रूपाला पाहत उभा असतो. रडून रडून तिच्या चेहऱ्यावर अश्रू सुकलेले असतात. विराट तिच्याजवळ येतो आणि गुडघ्यावर बसतो. त्याचे लक्ष तिच्या सुकलेल्या अश्रूंकडे जाते आणि नकळत त्याचा हात तिच्या गालावरून प्रेमाने फिरवत असतो. सई, तू काय विचार करत अशी झोपलेली आहे नाही माहिती गं मला, पण मनातून वाटत आहे तू नक्कीच रडली आहेस म्हणून. सई, तू माझ्यासोबत हॅपी जरी असलीस ना पण आतून नक्कीच दुःखी वाटते मला. तू का दुःखी आहेस मी तुला विचारणार नाही, उगाच माझ्यामुळे तुला त्रास झालेला मला अजिबात चालणार नाही. पण सई, तू खूप वेगळी आहेस. तू कशी आहेस ना कधी कधी मला कळतच नाही. राखीनंतर तू दुसरी अशी मुलगी आहे जिचा मी मनापासून विचार करत आहेस. सई, तुला मी मनापासून मैत्रीण मानले आहेत आणि मी तुझी साथ कधीच सोडणार नाही. तुझ्या सुखदुःखात मी नेहमी तुझ्यासोबत असेल. तो तिच्या कपाळावर ओठ टेकवतो आणि उठून उभा राहतो. तिला दोन्ही हातात उचलून घेतो आणि आत घेऊन येतो. बेडवर नीट झोपवतो. पुन्हा तिच्या गालावरून प्रेमाने हात फिरवतो आणि त्याचे कपडे घेऊन फ्रेश व्हायला निघून जातो. काही वेळाने बाहेर येतो आणि मोबाईल पाहत सोफ्यावर आडवा होतो. त्याच्या मित्राने त्यांचे आजचे पिक्स पाठवले होते. एक एक करून तो पाहत होता. काही वेळाने सईला पण जाग येते. ती उठून बेडवर बसते आणि विचार करत. मी तर बाहेर गॅलरीमध्ये झोपली होती, इथे कशी? विराटचे लक्ष तिच्याकडेच होते. तू हाच विचार करते ना की तू गॅलरीमध्ये झोपली होती आणि इथे कशी, तर मी तुला उचलून इथे घेऊन आले. त्याचं बोलणं ऐकून तिला आनंद तर झाला पण विराटच्या आईचं बोलणं ऐकून तिचा चेहरा उतरला. पण समोर विराट असल्यामुळे तिने स्वतःला सावरले आणि फ्रेश व्हायला गेली. फ्रेश होऊन आवरून ती विराटशी काही न बोलता खाली निघून गेली. खाली जाऊन किचनचं कामात मदत करत होती. अजून बाकी घरातील आले नव्हते म्हणून आज जेवणासाठी आजी आजोबा, सई आणि विराट होते.
काही वेळाने ते सगळे मिळून जेवण करतात. विराट मगासपासून पाहत होता, सई शांत आहे, काहीच बोलत नाहीये ही, हिला काय झालं आहे? तो विचार करत असतो. रूममध्ये जाऊन विचारतो तिला. त्याचं जेवण होते आणि आजोबांना विराटसोबत महत्वाचं काम असतं म्हणून ते दोघं आजोबांच्या रूममध्ये जाऊन बोलत होते. इकडे सई काही वेळ आजींसोबत घालवते आणि रूममध्ये येते. फ्रेश होऊन बेडवर आडवी होते, कारण तिला विराटसोबत बोलायचं नव्हतं आणि तिला माहिती होतं ती नाही बोलली तरी विराट काही ना काही विषय काढून तिच्याशी बोलायचा प्रयत्न नक्की करेल म्हणून ती झोपायचा प्रयत्न करते आणि कधी नव्हे ती लवकर झोपून जाते. काही वेळाने विराट रूममध्ये येतो आणि सईला झोपलेलं बघून तो पण लवकरच झोपून जातो. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे दोघं त्यांच्या वेळेवर उठले आणि त्यांचं वर्कआउट करून आले आणि फ्रेश होऊन खाली आले. नेहमी नाश्ता बनवणारी सई आज नाराज असल्यामुळे ती सकाळी काहीही बनवत नाही आणि उठल्यापासून पण शांत शांत होती, जास्त काहीही बोलत नाही. वरवर हसत जरी असली तरी आतून खूप तुटली होती. विराटच्या आईचे बोलणे राहून राहून तिला आठवत असल्यामुळे तिने स्वतःच एक निर्णय घेतला होता. आता काहीही झालं तरी खचून न जाता त्या गोष्टींना सामोरे जायचे हे तिने मनाशी ठरवले होते. आता तिला जगायचं होतं ते फक्त तिच्या स्वतःसाठी. नाश्ता झाल्यानंतर ते दोघं ऑफिसला जायला निघतात. गाडीत पण सई शांत होती, काहीच बोलत नव्हती. विराट पण सकाळी सकाळी काही विचारायचं नाही म्हणून शांत होता. ते दोघं ऑफिसला पोहोचतात आणि त्यांच्या कामात बिझी होतात. सई तिचं काम चोखपणे करत होती. विराटचे शेड्यूल तिने सांगितले आणि पुन्हा तिच्या कामात बिझी झाली. आज दुपारी त्यांची महत्वाची मीटिंग होती आणि ती शहराच्या बाहेर हॉटेलमध्ये होती. विराटसोबत ऑफिसमधील काही एम्प्लॉई पण जाणार होते आणि सई त्याची पीए असल्यामुळे तिला पण जावं लागणार होतं. पण तिला विराटसोबत जायचं नव्हतं. ती विचार करत होती विराटला नकार कसा द्यायचा. तोच विराट तिला केबिनमध्ये बोलावतो. ती कॅबिनमध्ये येते आणि त्याच्या समोर उभी राहते. विराट एक एक करून तिला इन्स्ट्रक्शन देत होता. त्याच्या बोलण्यावरून तिला कळले होते की तिला पण मीटिंगला जायचे आहे आणि त्यामुळे ती गोंधळली होती. विराटचं बोलणं झाल्यानंतर सई त्याच्या चेहऱ्याचं निरीक्षण करतो. त्याला ती गोंधळलेली दिसते. सई एवढी का पॅनिक होतेय? रिलॅक्स. तिथे जाऊन तुला काहीही करायचं नाहीये. तुला फक्त माझ्यासोबत यायचं आहे. त्याचं बोलणं ऐकून ती नॉर्मल होते. विराटच्या बोलण्याचा विचार सई करत असते. सई तुला यापुढे एकटीनेच सगळं काही करायचं आहे, त्यामुळे अजिबात घाबरायचं नाही. ती एक दीर्घ श्वास घेते आणि त्याला सांगते मी मीटिंगला येईल म्हणून. गुड. तो हसत म्हणतो. बरं तुला माहिती आहे ना आपल्याला तिथे कुठली फाईल घेऊन जायचं आहे ते? Yes sir. बरं आपल्याला एका दहा मिनिटात निघायचं आहे. ती मान हलवून हो म्हणते आणि निघून जाते. जे जे एम्प्लॉई मीटिंगला जाणार होते ते सगळे पार्किंगमध्ये उभे होते. विराट येताच ते सगळे जायला निघतात. काही तासाचा प्रवास करून ते हॉटेलमध्ये पोहोचतात. तिथे पोहोचताच त्यांचे चांगल्या प्रकारे स्वागत करण्यात आले.
सई तर आज पहिल्यांदा असल्या ठिकाणी आली होती. ती विराटचं निरीक्षण करत होती. तो कसा बोलतोय सगळं काही बारकाईने पाहत होती. मीटिंग मोठी असल्यामुळे तिथे बरेच लोक आलेले होते. त्यात काही लेडीज पण होत्या. काहींचे लग्न झालेले होते तर काहींचे नाही. विराटने मीटिंगला सुरुवात केली. त्याचं ते बोलणं, बोलताना हाताची होणारी हालचाल सई सगळं काही मन लावून पाहत होती. त्याच मीटिंगमध्ये ज्यांचं लग्न झाले नव्हते त्या पण विराटकडे एक टक लावून पाहत होत्या कारण तो दिसतच तेवढा हँडसम होता. ज्यांनी मीटिंगसाठी बोलावले होते ती पण विराटकडे भान हरपून पाहत होती कारण तिचे पण लग्न झाले नव्हते आणि तिला विराट पाहता क्षणी आवडला होता. त्या मुलीचे नाव संजना देसाई आहे. तिने पण तिच्या मेहनतीने आज स्वतःची कंपनी चालू केली होती आणि आज तिला विराटच्या कंपनीसोबत डील करायची होती म्हणून संजनाने विराट आणि त्याच्या ऑफिसमधील काही एम्प्लॉईंना तिथे बोलावले होते. बराच वेळ मीटिंग चालू होती. सगळे एक एक करून त्यांचे पॉईंट्स सांगत होते आणि सई सगळ्यांचं निरीक्षण बारकाईने करत होती. विराट सईला जे जे फाईल मागायचा ती वेळ न लावता त्याला द्यायची. तिचे काम बघून आज विराट पण इम्प्रेस झाला होता. काही वेळाने मीटिंग संपली आणि संजनाने सगळ्यांना रिक्वेस्ट करून त्यांना सगळ्यांना लंचसाठी इन्व्हाइट केले. एक एक करून तिथे आलेत. तिथे दोन प्रकारचे टेबल होते, व्हेज आणि नॉनव्हेज. ज्यांना नॉनव्हेज हवं होतं ते सगळे जाऊन एका टेबलला बसले. त्यांच टेबललाच संजना आणि तिची टीम पण बसली होती. विराट आणि सई अजून पण उभे होते. विराट सईकडे पाहत, चल ना, भूक लागली असेल ना? हो लागली आहे ना, पण ते सगळे नॉनव्हेज टेबलला जाऊन बसले. मी एकटीच आहे की मला व्हेज खायला आवडते. तिचे बोलणे ऐकून विराट हसत, तू एकटी नाहीये, मी आहे तुझ्यासोबत. तसं मला नॉनव्हेज खायला आवडतं पण आज तुझ्यासाठी म्हणून मी पण व्हेज खाईल. चल त्या टेबलला जाऊया बसूया. संजनाला वाटत होतं विराट तिच्याजवळ येऊन बसेल म्हणून तिने एक चेअर रिकामी ठेवली होती. पण विराट तिच्याजवळ न जाता सईसोबत दुसऱ्या टेबलला बसला म्हणून संजनाचा जळफळाट झाला. संजना तोंडावर उसनी स्माईल घेऊन विराटजवळ आली. सर तुम्ही इथे का? सगळे तिकडे बसले आहेत ना? एक समजवण्याचा प्रयत्न करून बघूया म्हणून संजना तिथे गेली होती. विराट संजनाकडे पाहत. ते मला आज व्हेज खायचं आहे म्हणून इथे आलो आम्ही. तुम्ही करा एन्जॉय. संजना उसनं हसत तिथून निघून गेली. तिला आता खूप राग येत होता. विराट सईकडे पाहत, हम्म करायची सुरुवात? आणि तू स्वतःला एकटी समजू नकोस. मी आहे तुझ्यासोबत. तो हसत बोलला आणि आता सईच्या पण चेहऱ्यावर स्माईल आली आणि ते दोघांनी जेवण करायला सुरुवात केली. संजनाचे लक्ष मात्र विराट आणि सईकडे होते कारण ते दोघं हसत आणि गप्पा मारत जेवण करत होते आणि ते बघून संजनाला सईचा खूप राग येत होता. तिने रागातच जेवण करायला सुरुवात केली. जेवण पूर्ण होईपर्यंत संजना सईकडे खाऊ की गिळू नजरेने पाहत होती. जेवण झाल्यानंतर ते बाहेर आले. विराटला कुणाचा तरी फोन आला म्हणून तो साईडला जाऊन बोलत होता आणि त्याचं बोलणं कधी होतंय याची संजना वाट पाहत होती. त्यांचं बोलणं झाल्यानंतर तो जाणार तोच संजनाने त्याला आवाज देते आणि त्याच्याजवळ येते.
बोला मिस संजना. सर ते तुम्ही आज जे काही पॉईंट क्लिअर करून सांगितले ते खूप आवडले मला. संजना त्याची भरभरून तारीफ करत होती आणि विराट हसून तिला thank you म्हणत होता. खरं तर त्याला तिथून जायचं होतं पण संजना त्याला जाऊच देत नव्हती. नवीन कुठला ना कुठला विषय काढून त्याच्याशी बोलायचा प्रयत्न करत होती. सर खरंच तुमचं कौतुक करावं तेवढं कमी आहे बघा. तुमच्यात कसली म्हणून कमी नाहीये. सई वॉशरूमला गेली होती. ती बाहेर आली आणि विराट आणि संजना जिथे बोलत होत्या तिथे गेली. तिला पाहताच संजनाने वाकडे तोंड केले पण कुणाला कळायच्या आत पण नॉर्मलपणे पुन्हा बोलायला लागली. सई येताच विराट सईला विचारत होता, सगळ्या फॉर्मॅलिटी कंप्लीट केल्या ना? सई पण त्याला सगळं काही सांगत होती. सई बोलत असताना संजना मध्ये मध्ये बोलत होती आणि ते विराटला खटकत होतं. तोच विराटचा पुन्हा फोन वाजला आणि तो त्या दोघींना एक्सक्यूज मी बोलून साईडला जाऊन बोलू लागला. तो जाताच संजनाने एक रागीट कटाक्ष सईवरती टाकला आणि सईला वाटेल ते बोलायला सुरुवात केली. काय गं ए शहाणे, तुला वाटत असेल तू अशी साधीभोळी बनून तुझ्या बॉसला तुझ्या जाळ्यात अडकवशील तर हे खूप चुकीचे आहे. असा विचार करायचा पण प्रयत्न करू नकोस. तुम्ही अशा साध्या राहणाऱ्या मुली ना पैशांसाठी कुठल्याही थराला जाऊ शकतात. सई काहीही न बोलता खाली मान घालून उभी होती. विराटचे बोलणे होते आणि तो संजनाच्या मागे येऊन उभा राहतो आणि संजना जे काही सईला बोलत होती ते ऐकताना त्याला संजनाचा खूपच राग येत होता. बघूया पुढील भागात विराट सईची ओळख ती त्याची बायको आहे हे संजनाला करून देईल का? आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.